हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडेसहा. आजचा वार आहे बुधवार. तर ताईंनो, आपली सुरुवात नेहमी किचनपासून किंवा क्लिनिंगपासून, झाडलोट करणे या सगळ्या गोष्टींपासून आपल्या ब्लॉगची सुरुवात होत असते. पण आजच्या ब्लॉगची सुरुवात जरा वेगळी झालेली आहे. तर ताईंनो, नेहमी मी तुमच्याबरोबर ना किचन टिप्स शेअर करत असते, रेसिपी शेअर करत असते, क्लिनिंगचे ब्लॉग आपले असतात नेहमी. तुम्हाला छोट्या मोठ्या गोष्टी माझ्या ज्या फॅमिलीमध्ये घडणाऱ्या आहेत किंवा फॅमिलीमध्ये जे काही घडतं ते छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करून तुम्हाला एंटरटेन करत असते. तर आता इकडे बघा, मी ना सकाळी सकाळी हे असे केस विंचरून घेते उठल्यानंतर. तर सकाळी सकाळी स्वतःसाठी मी काय करते, नेहमी आपण स्वच्छतेच्या पाठीमागं लागलेलो असतो, पण आपण स्वतःसाठी काय करतो? तर ह्या सगळ्या गोष्टी मी फॉलो करून स्वच्छता, बाकीचं जे काही काम आहे ते सगळं हँडल करते. तर त्याच म्हटलं गोष्टी तुमच्याबरोबर आज शेअर कराव्यात. तर सकाळी सकाळी उठल्याबरोबर मी काय करते, आधी स्वच्छ तोंड धुते. तोंड धुतल्यानंतर कोमट पाणी पिते आणि कोमट पाणी पिल्यानंतर पहिल्यांदा माझे हे जे केस आहेत ना ते विंचरायला घेते. तर याचा फायदा काय ताईंनो, रात्रभर केस आपले ना विस्कटलेले गुंतलेले असतात आणि आपण आंघोळीला जातो आणि ते तसेच बांधले की मग ते दिवसभर तसेच राहतात. मग हे काम झाल्यानंतर आपण केस विंचरूया, ते काम झाल्यानंतर आपण केस विंचरूया, असं करता करता आपला दिवस मावळतो, पण आपल्याला काय केसाला फणी लावायला मिळत नाही. तर ही सवय ना मी अगदी तीन ते चार वर्षापूर्वी मी माझ्या स्वतःच्या अंगी लावून घेतलेली आहे आणि खूप चांगला गुण आहे हा, तुम्हीसुद्धा नक्की स्व स्वतःच्या अंगी लावा. सकाळी उठल्याबरोबर ना काय करायचं आहे आपल्याला, आपलं जे काम आहे ना आटोपल्यानंतर, पाणी वगैरे पिऊन झाल्यानंतर, तोंड धुतल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला ना चापून चुपून केस विंचरून घ्यायचे आहेत आणि त्याचा तुम्हाला पाहिजे असेल तर वेणी घाला किंवा आंबाडा घाला. आपण तर आंघोळी आधी केस विंचरणार आहोत, त्यामुळं तर आपल्याला आंबाडाच घालावा लागेल, नाही तर मग केस ओले होतात. तर मला ही सवय लागलेली आहे, सकाळी उठल्या उठल्या मी ना सर्वात आधी केस विंचरते आणि मगच आंघोळीला जाते. अशानं काय होतं, आपले केस अगदी केसांचं आरोग्य अगदी व्यवस्थित राहतं, आपले केस गुंतत नाहीत आणि दिवसभर केसांची एक्स्ट्रा अशी काही काळजीही घ्यावी लागत नाही. तर ताईंनो, जर तुमचे केस पातळ असतील ना तर मी एक दोन टिप ज्या शेअर करणार आहे ना त्या तुम्ही नक्की फॉलो करा. पहिली गोष्ट म्हणजे टिप म्हणजे ना ह्या चुका आहेत, आपण ज्या करतो ना त्या चुका आहेत. रोज आपण आपले केस कुठल्या ना कुठल्या कारणानिमित्त बघा मोकळे सोडतो, तर अजिबात आपल्याला आपले केस मोकळे सोडायचे नाही आहेत. मोकळे केस सोडल्यानं काय होतं, ते जास्त प्रदूषणाच्या संपर्कात येतात आणि मग फाटे फुटण्याची शक्यता असते. शक्यतो घट्ट तेल लावून वेणी घातलेली चांगली. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही चक्क दोन वेण्या घाला, नाही जमत तर आंबाडा बांधा. तुम्हाला माझ्या केसांचं तुम्हाला पोत कळालाच असेल बघण्यावरनं, खूप सॉफ्ट आहे आणि फाटे अजिबात फुटलेले नाही. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी, ह्या टिप्स जर फॉलो केल्या ना तर तुमच्या केसांचं आरोग्य चांगलं राहणार आहे. आणि ही एक सवय ना तुम्ही नक्की तुमच्या अंगी लावा. तर ही पहिली एक सवय आहे. तर ताईंनो, ही सकाळी सकाळी केस विंचरण्याची जी सवय आहे ना ती खरंच खूप छान आहे आणि खूप सारे बेनिफिट्स, फायदे आपल्याला यातून होतात. तुम्ही ही सवय स्वतःच्या अंगी लावा आणि मला परत कमेंट करून सांगा की नक्की तुमच्यामध्ये काय बदल झालेला आहे. तर ताईंनो बघा, आता इकडे मी आंघोळीला आलेले आहे. तर नेहमी टब वगैरे मी तर रात्री स्वच्छ करून घासून ठेवतेच, पण पुन्हा एकदा विसळून पाणी मी सोडते. तर त्यामध्ये आता पाणी गरम सोडलेलं आहे. तर आंघोळ करताना ना नेहमी तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल की आंघोळ करताना ना आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ घालायचं आहे. कुठलंही घाला, बारीक मीठ घाला, खडा मीठ घाला. तर यानं काय होतं, यानं आपलं जे काही अंग दुखत असतं, उठल्या उठल्या कोणाला संधिवाताचा त्रास असतो, हात पाय दुखत असतात, अंग दुखत असतं काम भरपूर झाल्यानं, तर अशा दुखण्यांवर हा रामबाण उपाय आहे. तर नक्की तुम्ही ना मिठाच्या पाण्यानं आंघोळ करा. रोज नसेल जमत दिसा दिसाड केला, दिसाड नसेल जमत आठवड्यातनं एकदा किंवा रोज जरी टाकलं तरी काही हरकत नाही. मीठ काही फारसं महाग नाही. या दुखण्यांवर, संधिवातावर, अंगदुखीवर हा रामबाण उपाय आहे. आणि शिवाय आपल्या शरीरामध्ये जी काही नेगेटिव्हिटी असते, जी काही नकारात्मकता असते ती या पाण्याने निघून जाते आणि अगदी फ्रेश फील होतं, शरीर निर्जंतू होतं. तर बघा आता आदल्या दिवशी ना मी हे सगळे कपडे आहेत ना माझे स्वच्छ धुतलेले बाथरूममध्ये आणून ठेवलेले. ही एक चांगली सवय आहे. नाही तर सकाळी सकाळी आपण काय करतो, एक एक कपडा बाथरूममध्ये घेऊन जातो. बऱ्याच जणांना सवय असते, अरे हे राहिलं, टॉवेल राहिला, किंवा छोट्या छोट्या वस्तू आपल्याला विसरून आपण बाथरूममध्ये तसंच जातो आंघोळ करताना किंवा सकाळच्या वेळेला गडबड होते. तर काय करायचं आहे, रात्रीच आपले कपडे जे आहेत ना ते बाथरूममध्ये नेऊन ठेवायचे आहेत आंघोळीला. मग सकाळी सकाळी ब्रश केला आणि लगेच बाथरूममध्ये शिरलं की लगेच पटकन आंघोळ करून बाहेर पडता येतं. तर आता बघा मी टप लावलेला आहे आंघोळीला आणि लगेचच मी बेड आवरायला आलेले आहे. अंघोळीला जाण्याआधी कधीही बेड आवरलेला चांगला असतो, कारण मग नंतर आपण देवपूजा वगैरे करणार असतो, इतर सगळी कामं करणार असतो आणि मग परत येऊन अंथरुणाला हात लावायचा, म्हणजे अंथरुणामध्ये सगळी एक प्रकारची निगेटिव्हिटीच असते, आळस असतो. तर त्यामुळं ना पटापट आपल्याला बेडसुद्धा आवरून घ्यायचा आहे. ही सुद्धा एक चांगली सवय आहे. नेहमी तुम्ही ह्या सवयींना स्वतःच्या अंगी लावा आणि तुम्ही स्वतःमध्ये खरंच खूप मोठा बदल घडून आलेला तुम्हाला दिसेल. तर असो, आता बघा आंघोळ वगैरे करून आले, मस्त फ्रेश झाले. केससुद्धा माझे चापून चुपून बांधल्यामुळं मला अगदी फ्रेश वाटतं. आणि केस आहे ना विंचरून आंघोळीला गेल्यानंतर ना खरंच खूप भारी वाटतं, मस्त अशी आंघोळ करता येते, केस मध्ये येत नाहीत. आणि आंघोळीवरनं आल्यानंतर बघा मी इथे सनस्क्रीन लावायला अजिबात विसरत नाही. तर सध्या ना मी गौरांगी सनस्क्रीन लावते राहुल फाटेंची. आणि नेहमी सनस्क्रीन खरंच अप्लाय केली पाहिजे, म्हणजे जे काही आपल्या स्किनवर काळे डाग आहेत, पिगमेंटेशन आहे, तर ते त्यामुळं जातं. तुम्ही काहीच लावू नका. सकाळी मी सनस्क्रीन लावते आणि रात्री ॲलोवेरा जेल लावते. या दोन क्रीम व्यतिरिक्त मी कुठलीही क्रीम लावत नाही आणि कुठलंही फेशियल करत नाही. फक्त घरगुती स्क्रब वगैरे मी करत असते, ते नेहमीच तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर इकडे बघा आता मी ना पावडर वगैरे असं काहीही लावत नाही आणि मस्तपैकी टिकली लावते, काजळ लावलं तर लावते. आणि आपण जे काही आउटफिट्स वगैरे घालणार आहोत, म्हणजे आता बघा साडी जर घालायची असेल तर थोडीशी वेगळी ज्वेलरी घालायची, ड्रेस घालणार आहे तर सो थोडं जरा रोजची ज्वेलरी जरा वेगळी असते. जसं मला ड्रेस घालायचा असेल तर मी एखादीच बांगडी घालते, किंवा साड्या घातल्या किंवा साडी मी जर घातली तर त्याच्या पाठीमागे पुढे हिरव्या बांगड्या घालायला अजिबात विसरत नाही, कारण साडीवर ना हिरव्या बांगड्या खरंच खूप छान शोभा देतात. तर ताईंनो आज आहे बुधवार. जसं आपण स्वच्छ राहतो, घर स्वच्छ ठेवतो, तसंच मुलांनासुद्धा आपल्या स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. तर दर मंगळवारी किंवा दर रविवारी किंवा दर बुधवारी मी मुलांना केस कापायला पाठवतेच पाठवते. मुलांचे केस, नखं याच्याकडे आवर्जून लक्ष देते. तर दोन्ही मुलं केस कापायला गेले होते आणि मस्त असा चकोट करून आलेले आहेत. म्हणजे ना उन्हाळ्यामध्ये भरपूर घाम येतो आणि मुलं रोज तर डोक्यावरून आंघोळ करतात, मग केसांमध्ये ओलावा राहिला तर फंगल इन्फेक्शन होण्याची जास्त चान्सेस असतात, किंवा मुलं व्यवस्थित डोकंही पुसत नाहीत किंवा पुसही देत नाहीत आपण जर लक्ष दिलं तर. तर त्यामुळं त्यांच्या केसातलं पाणी पटकन वाळावं यासाठी ना बारीक असा हेअरकट मारलेला आहे. आणि म्हणजे त्यांना घामोळसुद्धा येणार नाही, घाम येणार नाही आणि इन्फेक्शन होणार नाही. तर या सगळ्या छोट्या छोट्या काळजींना मी घेतच असते आणि म्हटलं चला तुमच्याबरोबर ही सुद्धा टिप शेअर करूयात. तर मुलांना ना मंगळवारी किंवा दर रविवारी नक्की आवर्जून हेअर कटिंगसाठी पाठवायचंच पाठवायचं. पंधरा दिवसातून एकदा किंवा आठवड्यातून एकदा तरी. आता मी तर आठवड्यातून एकदा पाठवतेच पाठवते आणि आता तर शाळा चालू होणार आहेत, त्यामुळं बारीक असा हेअरकट मारलेला आहे. म्हणजे शाळा चालू होईपर्यंत थोडासा त्यांचा ग्रोथ झालेला असेल केसांची. तर असो, आता इकडं बघा दोन्ही मुलं स्वच्छ आता आंघोळ करून येतील आणि बारक्याचे ना नखं कट केलेले आहेत. आता मोठा जो आहे मुलगा तो त्याचे पायाचे हाताचे नखं कट करून घेतो, पण हा जो लहान आहे ना त्याच्या त्याच्याकडं मला जास्त लक्ष द्यावं लागतं, कारण त्यांच्या हाताच्या नखांमध्ये ना भरपूर अशी घाण साठलेली असते आणि ते मग ती तोंडात घालतात, नाही तर मग त्याच हातानं काहीतरी खाणार, तर मग फूड इन्फेक्शन म्हणजे पोटातसुद्धा इन्फेक्शन होतं. अशा बऱ्याचशा गोष्टी मी स्वतः अनुभवलेल्या आहेत म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते. तर ताईंनो बघा, आत्ता वाजलेले आहेत बरोबर दहा आणि सकाळी सकाळी माझा स्वयंपाक झाला. स्वच्छतेचं जे काही काम होतं ते कुठलेच मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शूट केले नाही आणि शेअर केले नाही. रेसिपीसुद्धा मी तुमच्याबरोबर या ब्लॉगमध्ये शेअर केली नाही. तर बघा, मी रस्सा भाजी केली होती, शेवग्याची शेंग, आणि येताना यांनी सामोसे आणि जिलेबी घेऊन आले होते, हेअर कटिंगला गेले होते तेव्हा. तर सगळ्यांची जेवणं झालेली आहेत आणि आयुष आणि मीच फक्त राहिले होते. देवपूजा वगैरे हे सगळं माझं जे रेग्युलर रुटीन असतं ना ते सगळं झालेलं आहे, फक्त ते मी काही शूट केलेलं नाही आहे आज. आज हे सगळं वेगळं जरा शूट केलेलं आहे आणि तुमच्याबरोबर शेअर करते. तर इकडे बघा, देवपूजासुद्धा झालेली आहे आणि बरोबर सकाळचे दहा वाजलेले आहेत. तर आता इकडे मला जेवायला घेतलेलं आहे आणि जेवण वगैरे झाल्यानंतर माझं एक छोटंसं काम आहे. मी जेवण वगैरे झाल्यानंतर कट्टा वगैरे क्लीन असतो आणि मग बारा बारानंतर साडेबारानंतर आपल्याला बराचसा वेळ असतो, तर मग पटापट फ्रीज क्लीन करून घेतलेला आहे. तर फ्रीज क्लीन करत असताना ना माझ्याकडून व्हिडिओ जो आहे ना तो बंदच राहिला आणि मला वाटलं व्हिडिओ शूट होत आहे, तर ताईनं व्हिडिओ तो काही शूट झालाच नाही. तर म्हटलं असो, काही प्रॉब्लेम नाही, परत कधीतरी मी तुमच्याबरोबर तोसुद्धा व्हिडिओ शेअर करेन आणि त्यासुद्धा टिप्स फी फ्रीजच्या म्हणजे फ्रीजच्या बाबतीतल्या ज्या काही टिप्स आहेत त्यासुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेन की मी काय काय करते किंवा मी तरी कुठल्याही गोष्टीसाठी एक रुपया खर्च करत नाही. आमची जी फॅमिली आहे ना ती मध्यमवर्गीय फॅमिली आहे, त्यामुळे तर कशा मी त्या गोष्टी मॅनेज करते नक्की तुमच्याबरोबर पुढच्या व्लॉगमध्ये शेअर करेन. तर इकडे बघा, आता मी काय केलेलं आहे, या ज्या मिरच्या होत्या ना ताई, त्यांना भरपूर पाणी सुटलं होतं, तर ना ते स्वच्छ पुसून घेतल्या, त्याचे देठ काढले आणि एका केकच्या टी टिफिनमध्ये बंद म्हणजे भरून ठेवलेले आहेत. त्याच्याखाली पेपर टाकलेला आहे, आपला साधा पेपर, आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे. फ्रीज स्वच्छ असा क्लीन केला, ज्या काही नको असलेल्या भाज्या आहेत त्या काढलेल्या आहेत आणि गाईला किंवा म्हशीला देते अशा भाज्या वगैरे ज्या आहेत ना शिळ्या त्या वायाला घालवत नाही, म्हणजे क शिरड्या वगैरे खातात तर तिकडं देते. तर आता इकडे बघा, दुपारची वेळ आहे आणि इकडं मी ब्लाऊजचं कटिंग करून घेते. दुपारचा थोडासा वेळ मिळाला ना की मग हे छोटी छोटी कामं, कुठेतरी ज्वेलरी नीट ठेव किंवा कुठेतरी साड्या वगैरे कपाट वगैरे आवर किंवा ब्लाऊज वगैरे कटिंग करून ठेव, अशी एक्स्ट्राची कामं जी आहे ना ती दुपारच्या वेळेमध्ये करते. तर असो ताईंनो, आजचा व्लॉग खूप साधा सिंपल होता. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि टेन्शन फ्री राहा. Bye bye.